ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. स्वामी महाराज ब्रह्मावर्तात असताना एक ब्राह्मण त्यांच्याकडे आला. म्हणाला, माझे पैसे चोरीला गेले आहेत. महाराजांच्या आसपास देवगण असायचे, त्यांनी शोध केला तर एक बालक चांगला प्रतिष्ठित घरातला वेड्याचे चाळे करत होता. तो म्हणाला, मीच चोरले पैसे. कानपूरचा एक गौड ब्राह्मण, त्याला दहा वर्षाची एक मुलगी होती. ती म्हणत होती, भिक्षा मागून तपश्चर्या करणाऱ्याबरोबरच मी लग्न करीन. तिला महाराजांकडे आणली. तिला पाहून महाराज म्हणाले, ही योगभ्रष्ट तपस्विनी आहे, तिला योग्य वेळी योग्य वर मिळेल. पुढे काही दिवसांनी शेजारच्या धर्मशाळेत एक तेजस्वी ब्राह्मण आला. ब्राह्मणाने त्याला आपल्याकडे जेवायला बोलावले आणि मुलगी दाखवली, पण तो नाही म्हणाला. नंतर तो महाराजांच्या दर्शनाला आला तेव्हा महाराजांनी त्याची समजूत काढली. त्या दोघांचा विवाह झाला. महाराजांचे आशीर्वाद घेऊन नवदाम्पत्य तीर्थयात्रेला गेले. स्वामी महाराज गंगा किनारी असताना नर्मदा मातेचा दृष्टांत झाला. मला धन्य करा म्हणून तिने महाराजांना प्रार्थना केली, पण स्वामींनी तिकडे लक्ष दिले नाही. तिची खूप तीव्र इच्छा होती. ब्रह्मावरती एक ब्राह्मण, त्याला त्वचारोग झाला होता. मंत्र तंत्र औषध केले पण गुण येईना. कोणीतरी सांगितले, स्वामींचे चरणतीर्थ घे. पण ते कसं मिळावं? एक दिवस महाराज आपला उजवा पाय उपडा करून काहीतरी लिहिण्यात गुंग होते. एवढ्यात त्या ब्राह्मणाने त्यांच्या चरणावर गंगाजल ओतून ते तीर्थ पिलं, सर्वांगाला लावलं आणि हात जोडून स्वामींची क्षमा मागू लागला. स्वामी रागावले तर गडबडा लोळू लागला, क्षमा करा म्हणू लागला. नंतर स्वामी महाराज शांत झाले आणि नारायण म्हणून आशीर्वाद दिला आणि गंगेवर स्नानाला गेले. त्याच रात्री स्वप्नात एका चांडायणीने स्पर्श केला. ध्यान लावले तर ध्यानातून उठल्यावर सर्वांगावर कोड आली, कुष्ठ उठलं. त्याला काय उपाय करायचा? तर देव म्हणाले, अनाधिकाऱ्याला तीर्थ दिलं. महाराज म्हणाले, जाणून बुजून नाही दिलं, त्याने फसवून घेतलं. तर देव म्हणाले, तीन दिवस नर्मदा स्नान कर. मग निघाले.
ब्राह्मणी घाटावर स्नान केलं, पण घाटावर पाय घसरून पडले. कमरेत उसण भरली, चालता येईना. एवढ्यात एक कुमारी तिथे आली. म्हणाली, उठा, मी काढते तुमची उसण. तिने कमरेला भस्म लावलं तर स्वामी महाराज पूर्ववत झाले. त्यांनी ओळखलं, ही नर्मदा माता आहे. तिला वंदन केलं, तिची स्तुती केली. त्या गावात धर्मभ्रष्ट लोक होते, म्हणून बाहेर वटवृक्षाखाली बसले. तर पुन्हा एक कन्या आली. म्हणाली, चला, जवळच माझं गाव आहे, तिथे दक्षिणी ब्राह्मणांची सतरा घरं आहेत. गावात आले, चौकशी केली तर ब्राह्मणाची सतरा घरं होती, पण ती कन्या मात्र तिथं नव्हती. नर्मदा मातेचं आपल्यावरचं ते प्रेम पाहून महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं, कंठ दाटून आला. तीन दिवस स्नानाचे व्रत पूर्ण केले, मातेची स्तुती केली. श्री नर्मदा लहरी हे गंगा लहरीप्रमाणेच एकोणतीस श्लोकांचं स्तोत्र लिहिलं. मैयाने पूर्ण कृपा केली. तिथून उज्जैनीला आले. गणपती बुवा हे गणेश भक्त होते. त्यांनी गणपतीचे सत्यविनायक व्रत प्रकाशात आणले. ते स्वतःला सिद्धयोगी समजत. त्यांनी महाराजांना घरी बोलावून नेलं आणि एकांतात योगक्रिया करून दाखवल्या. महाराज शांत होते. नंतर महाराजांनी धौतीसाठी वस्त्र मागवून घेतलं आणि सगळं वस्त्र गिळून पुन्हा बाहेर काढलं तर वस्त्र रक्ताने भिजलं होतं. ते पाहून गणपती बुवा शरण आले, क्षमा मागितली. त्यांचा अहंकार गेल्यावर मग त्यांना धौती, नेती, बस्ती या क्रिया शिकवल्या. महाराज पुन्हा नर्मदा तीरी आले. तिथे कुंडात स्नान करून लोक शिवलिंग बाण मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करतात. त्या कुंडात महाराजांनी स्नान केलं आणि ओंजळभर अत्यंत दुर्लभ असे बाण घेऊन वर आले. तर तिथे साक्षात शिवशंकर भिल्ल रूप घेऊन त्यांच्यासमोर आले आणि म्हणाले, आपण भाग्यवंत आहात, पण आपण ह्या बाणांचे काय करणार? पूजा करणार का? तर स्वामी महाराज म्हणाले, नाही, मी संन्यासी आहे, मला बेल तुळस तोडता येणार नाही. तर मग हे बाण कुंडात परत सोडून द्या म्हणाला. महाराजांनी ते बाण कुंडात सोडताच भिल्ल अदृश्य झाला. महाराजांनी ओळखलं, साक्षात शिवशंकरच आपली परीक्षा घ्यायला आले होते. महाराज महान योगी होते, पण आपल्या सामर्थ्याचा त्यांनी कधीही वापर केला नाही. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.